हॅलो मित्रमैत्रिणींनो, स्वागत आहे माझ्या चॅनलवर. मी आज उन्हाळ्याच्या हीटमध्ये छान थंडगार थंडाव्यासाठी काकडीची कोशिंबीर बनवणार आहे. आणि हे बघा, छान मी काकडी स्वच्छ धुवून घेतली आणि वरचं सिल्ट काढून घेतलं. आता हे हा वाला पण भाग काढून घ्यायचा आहे आणि हा वाला पण साईडचा भाग काढून घ्यायचा आहे. आणि याला छान असे बारीक असं करून छान बारीक बारीक तुकडे करून घ्यायचे आहे. हे बघा, असे मी तुकडे करून घेते, छान चिरून घेते याला. हे बघा, आपली काकडी छान अशी बारीक बारीक चिरून झाली. आणि तुम्हाला वेळ नसेल तर तुम्ही काकडी शिरू पण शकता, किसू शकता छान बारीक बारीक. आता यामध्ये ॲड करू आपण. सोपी आणि लवकरात लवकर होणारी कोशिंबीर आहे आपली. आता यामध्ये एक असा बारीक चिरून मोठा कांदा ॲड करायचा आहे. कांदा आणि टोमॅटो. आणि सांबार, शेंगदाणा कूट भाजून ठेवलेले आहे, शेंगदाण्याचं कूट ॲड करायचं. ज्यावेळेस जेवण करता त्याच वेळेस कोशिंबीर बनवायची आहे. पाणी सुटते मिठाचं, मीठ टाकू चवीनुसार. आणि थोडा लिंबू रस, ठीक आहे. याला असं मिक्स करून घ्यायचं. आता हीट खूप आहे, गरम आहे आणि काकडी थंड राहते आणि काकडीमध्ये पाण्याचं प्रमाण खूप जास्त असते. तर अशी कोशिंबीर झटक्यापट तयार करायची आणि बगर दहीची आहे. ज्याला पत्ते वगैरे असते, ज्याला दही जमत नाही त्यासाठी ही कोशिंबीर आहे. याला मिक्स करायचं आहे आणि यासाठी आता आपण तडका तयार करते. यामध्ये थोडी साखर पण ॲड करायची आहे. साहित्य तुम्ही कमी जास्त करू शकता यामधलं. हे बघा, ते तडक्यासाठी मी तेल गरम केलं आणि थोडं थंड होऊ द्यायचं, नाही तर आपला तडका जळू शकते. आधी मोहरी ॲड करायचं, जिरं आणि थोडं हिंग, हिरवी मिरची, कढीपत्ता. थोडं हलकंसं थंड झालं म्हणजे आपण यामध्ये ॲड करायचं. झाला थंड, तर यामध्ये ॲड करून द्यायचं.
याला असं मिक्स करून घ्यायचं. खूप छान वाटते ही कोशिंबीर. खूप वेगवेगळ्या प्रकारची कोशिंबीर आहे आणि दह्याची खूप जास्त चालते, पण मी बगर दहीची बनवली आहे. ट्राय नक्की करा. हे बघा, सुंदर सेंट येत आहे. हिंग वगैरे ॲड केलं ना आपण आणि तडका दिला ना, खूप छान वाटत आहे. ट्राय नक्की करा. कशी वाटली कोशिंबीर साधी साधी कमेंटमध्ये नक्की सांगा आणि चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. हे बघा, तयार आपली कोशिंबीर साधी सिंपल कमी वेळात आणि कमी साहित्यामध्ये बगर दहीची तयार.